सुटला 55 सुटला, त्यातला एक बाद झाला. तिकडे 4 जण पळतायत आणि 4 जणात लढत चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी सीमीला पात्र? आता तिघात लढत चालू आहे. इकडे सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे बाजी मारली सोमाना. गडे क्रमांक 55 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अजय शेठ भरत पाटील दापोडा पैलवान तात्यासाहेब कचरे या एकविरा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपर्डे भरत चव्हाण कुमठे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसल्या सोमाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अजय भरत पाटील दापोडा पैलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी माळशिरस यांच्या ठिकाणी सुंदर पळाला. त्या जोडीला राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू पळाला. सुंदर.